खोर परिसरामध्ये माती चोरांवर कारवाई करण्यास महसूल प्रशासन असमर्थ. दौंड तालुक्यातील खोर येथील इनाम टेकडी व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध माती उपसा सुरू असून देखील स्थानिक महसूल प्रशासन वारंवार तक्रार करून देखील यावर गाव कामगार तलाठी दुशांत पाटील व मंडल अधिकारी मक्तेदार हे कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचे दिसत आहे. हा अवैध माती उपसा मेन रोडवरून सहजपणे दिसत असून देखील याकडे मात्र कानाडोळा केला जात आहे. हा माती उपसा JCB मशीनच्या सहाय्याने उत्खनन करून हायवा ट्रक व ट्रॅक्टर ट्रॉलीने वाहतूक केली जात आहे. तसेच ही माती वाखारी चौफुला बोरीपारधी येथील वीटभट्टी व्यावसायिकदारांना चढ्या दरात विकली जात आहे. यामुळे महसूल प्रशासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. हा अवैध माती उपसा अधिकाऱ्यांच्याच वरदहस्ताखाली चालू आहे की काय अशी चर्चा स्थानिकांमधून होत आहे. या संपूर्ण प्रकाराकडे दौंड तहसीलदार शेलार साहेब स्वतः लक्ष देऊन कारवाई करतील का असा प्रश्न स्थानिकांमध्ये उपस्थित होत आहे. जगतारा टाइम्स विशेष प्रतिनिधी, दौंड.